karjat तालुक्यातील tamnath इथे उल्हास नदीपात्रात बांधकाम सुरू करण्यात आलं होतं. उल्हास नदीपात्रात गेले अनेक दिवस मोठ्या प्रमाणात भराव आणि कॉन्क्रीटच्या भिंतींचं बांधकाम बेकायदेशीररित्या सुरू होतं. हे बांधकाम पूरनियंत्रण रेषेत सर्व नियमांचं उल्लंघन करून करण्यात येत होतं. त्यामुळे आजूबाजूच्या गावात नदीचं पाणी शिरून शेतीची हानी होणार तसंच आर्थिक आणि जीवितहानी होणार असंही चित्र होतं. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी संबंधित प्रकाराबाबत जलसंपदा आणि महसूल विभागात तक्रार केली. अखेरीस शेतकरी आणि स्थानिक नागरिक यांनी bharatiya janta party किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष sunil gogte यांच्याकडे गाऱ्हाणं मांडलं. तेव्हा sunil gogte आणि त्यांचे सहकारी यांनी दखल घेऊन प्रत्यक्ष पाहणी केली. तर 29 फेब्रुवारी रोजी तहसीलदार karjat यांना निवेदन देऊन हे लोकांच्या जीवावर उठणारं बांधकाम लगेच बंद करावं, अन्यथा तीव्र आंदोलन किंवा आमरण उपोषण केलं जाईल असं ठणकावण्यात आलं. त्यावर आचारसंहिता आड आल्याने आंदोलन न करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांनी दिल्या. मात्र gogte आणि त्यांचे सहकारी थांबले नाहीत. त्यांनी पाठपुरावा सुरू ठेवला. तर माजी खासदार किरीट सोमय्या यांना आपण लक्ष घालावं अशी विनंती sunil gogte यांनी केली. त्यांनी त्वरित लक्ष घालून सर्व अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. त्यामुळे लगेचच सर्व यंत्रणा कामाला लागली आणि लगेच बांधकाम बंद करावं अशी नोटीस साईटवर जाऊन लावत काम बंद करण्यात आलंय. पण आम्ही इथे थांबणार नसून संबंधित मालक, जबाबदार अधिकारी यांच्यावर कारवाई आणि नदीपात्रात अनधिकृत झालेला भराव, बांधकाम त्वरित काढून टाकण्यासाठी लढाई सुरूच ठेवणार असल्याचं sunil gogte यांनी सांगितलंय.
नमस्कार. गेल्या काही दिवसापासून आपणास माहिती आहे, karjat tamnath येथील उल्हास नदी पात्रात अनधिकृत बांधकाम आणि भराव मोठ्या प्रमाणावर चालू आहे. तेथील ग्रामस्थ दबक्या आवाजात बोलत होते की याच्यामुळे पुराचा धोका निर्माण होईल, परंतु आवाज उठवण्यास कोणी तयार होत नव्हतं. परंतु काही दिवस लोटल्यानंतर लोकांना लक्षात आलं की यांनी खरोखरी आपल्या 5-6 गावात पूर येऊन जीवित, वित्तीय आणि शेतीची हानी होईल. त्यामुळे त्यांनी आमच्याकडे येऊन तक्रार दिली की याबाबत आपण न्याय मागावा, आमच्या कंप्लेंटला कोणी दाद देत नाही, तुम्हीच काहीतरी करा. म्हणून आपण या दृष्टीने 29 फेब्रुवारी 2024ला पहिलं निवेदन तहसीलदार साहेब karjat यांना दिलं, तसेच गुंटूरकर साहेब जलसंपदा विभागाने दिलं आणि तर त्यांनी आम्ही काही कारवाई करतो असं आश्वासन दिलं. परंतु 5-10 दिवस झाले तरी कुठलीही कारवाई होत नव्हती. म्हणून bharatiya janta party किसान मोर्चाच्या माध्यमातून आम्ही त्यांना जागेवर प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून फोटो व्हिडिओ पाठवले की तुमच्या कुठल्याही प्रकारे आपण कारवाई केलेली नाही आणि काम खूप जोराने चालू आहे.
तो आपण जर याच्यात दखल देणार नसाल, सर्व अधिकारी दबावाखाली, आम्हाला जाणवत होतं राजकीय दबाव, राजकीय वरद असताना हे काम चालू आहे जाणवत होतं, म्हणून आम्ही पुन्हा एक त्यांना पत्र दिलं, तो आपण जर कारवाई करणार ना, जिल्हाधिकाऱ्यांना दिलं तर आम्ही 17 मार्चपासून उपोषणाला बसतो. परंतु दुर्दैवाने आचारसंहिता लागल्यामुळे त्यांनी पत्रव्यवहार करून आम्हाला परवानगी नाकारली आणि वेगळ्या मार्गाने आपण या गोष्टीचा पाठपुरावा करा असं पत्र दिलं. सारखं आम्ही विविध संघटना, 5-6 संघटना असतील त्यांनी पण पत्र दिली होती, शेतकरी देत होते, सारखे आम्ही पाठपुरावा करत होतो, पण ब्युरोक्रेसी पाहिजे तेवढी सहकार्य करत नव्हतं, काही ना काहीतरी टोलवाटोलीची उत्तर देत होते. त्यांनी आम्हाला हे पत्र दिले, त्यात ते मान्य करतायत की बाबा आम्ही हे काम ब्ल्यू लाईनमध्ये आहे आणि हे पूर नियंत्रण रेषेचं उल्लंघन आहे, आम्ही 3-3 नोटिसा दिल्या तरी काम बंद करत नाही, आम्ही आता वरिष्ठांना कळवलं आहे, मग काय कारवाई होईल. हे लक्षात आल्यानंतर आम्ही या आंदोलनाची तीव्रता वाढवली आणि आमचे खासदार माननीय ज्यांना भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ म्हणतात असे किरीटजी सोमय्या यांच्या कानावरही घातली बाब, लगेच त्यांनीसुद्धा पाठपुरावा केला आणि काल या सगळ्या प्रकरणाची दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाकडून असेल, तहसील कार्यालयाकडून असेल आणि जलसंपदा विभागाकडून असेल, तिथे प्रत्यक्ष जागी जाऊन गुंटूरकर यांनी नोटीस लावली आणि हे काम बंद करावं आणि ताबडतोब आपण जर बंद केलं नाही तर आपल्याला कारवाई करण्यात येईल अशी तिथे नोटीस चिकटून आल्याचं मला कळवलं आणि तशी नोटीसही संबंधित विभागांना त्यांना दिली. परंतु त्यानंतर आम्ही आपले खासदार किरीटजी सोमय्या, माजी खासदार किरीटजी सोमय्या यांना सांगितलं की बाबा अशी अशी कारवाई, त्यांनी सांगितलेलं आहे की हे काम पूर्णपणे बेकायदेशीर असून ह्या मधला जो वेळ काढूपणा केला आणि काम पूर्ण करून घेतलं, ही नेहमी स्टाईल आहे म्हणे या लोकांची की वेळ काढूपणा करायचा आणि पूर्णपणे काम करून घ्यायचं, मग नंतर त्यावर काही होत नाही. परंतु आम्ही याच्या माध्यमातून आपल्याला इशारा देतो की हे काम संपूर्णपणे लोकांच्या जीवावर उठणारं, पूर आणणारं, जीविताची हानी करणारं काम आहे. हे काम नुसतं थांबून चालणार नाही. जे या बेकायदेशीररित्या या काळामध्ये जे काही काम झालंय महिनाभराच्या कालावधीमध्ये, हे काम पूर्णपणे भराव जो केला आहे तो काढून संरक्षण भिंत बांधली, इतर काही बांधकाम केलंय, हे पूर्ण काढून टाकेस्तोवर आम्ही किरीट सोमय्याजी असतील, भाई जयंत पाटील असतील, यांनी शब्द दिलेला आहे की हे आणि आम्ही शेतकऱ्यांच्या मागे उभे राहू आणि हे काम आम्ही पूर्ण काढून टाकल्याशिवाय आंदोलन थांबवणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.